आमदार आशिष देशमुख यांच्या पुढाकाराने दहा हजार कोटींचा खत प्रकल्प, हजारो तरुणांना रोजगार, शेतकऱ्यांचा फायदा. सावनेर कळमेश्वर मतदारसंघाच्या विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे. आमदार आशिष देशमुख यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे आणि केंद्र सरकारच्या सकारात्मक प्रतिसादामुळे येथे तब्बल दहा हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून एक भव्य खत कारखाना उभा राहत आहे. हा केवळ एक उद्योग नाही, तर परिसरातील तरुणाईच्या स्वप्नांना पंख देणारा आणि शेतकऱ्यांच्या आशांना बळ देणारा ऐतिहासिक प्रकल्प आहे. आमदार देशमुख यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून दिल्ली दरबारी केलेल्या अथक पाठपुराव्याचे हे फलित आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे साकार होणाऱ्या या कारखान्यातून हजारो स्थानिक महिला पुरुषांना थेट रोजगार मिळेल, ज्यामुळे त्यांच्या जीवनात स्थैर्य येईल. शिवाय या कारखान्यातून उत्पादित होणारे खत शेतकऱ्यांना किफायतशीर दरात उपलब्ध होईल, ज्यामुळे त्यांच्या शेतीत सुबत्ता येईल. ही गुंतवणूक सावनेर कळमेश्वरच्या आर्थिक आणि सामाजिक स्थितीत आमूलाग्र बदल घडवून आणणार आहे. रोजगार निर्मितीपासून ते कृषी समृद्धीपर्यंत प्रत्येक क्षेत्रात या प्रकल्पाचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. हा कारखाना म्हणजे केवळ वीट आणि सिमेंटचे बांधकाम नसून सावनेर कळमेश्वरच्या उज्ज्वल भविष्याची एक मजबूत पायाभरणी आहे. CT India News साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.